स्वस्थ नारी सशक्त परिवार हे जे अभियान आहे, माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान महोदय यांनी 17 सप्टेंबर रोजी ऑनलाईन या अभियानाचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्या उद्घाटनाच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभागातर्फे आपण भीमनगर च्या आरोग्य केंद्रामध्ये याचा मोठा ऑल स्पेशालिटी डॉक्टर बोलून त्या ठिकाणी आपण पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर आपण इथं ते उद्घाटन केलं होतं. आणि त्या अनुषंगाने सर्व आरोग्य केंद्रामध्ये आणि आरोग्यवर्धिनीमध्ये आपण याचे कॅम्प जे आहेत, हेल्थ चेकअपचे जे कॅम्प आहेत, ते कॅम्प याची मायक्रो प्लॅनिंग केलेली आहे आणि त्या दृष्टीने त्याची जी लाईन लिस्ट आहे त्याप्रमाणे डेली 5 ते 6 ठिकाणी आपण याचे कॅम्प घेत आहोत. मागच्या 17 तारखेपासून जे कालपर्यंत कॅम्प झालेत त्याच्यात साधारणतः एक 4700 पर्यंत मेल आणि फिमेल, मॅक्झिमम त्याच्यात 90% फिमेल चेकअप झालेला आहे. त्याच्यामध्ये ऑल टाईप ऑफ त्यांचे जे काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन आहे, ENT checkup आहे, ऑप्थॅल्मिक चेकअप आहे, ऑर्थोपेडिक आहे, गायनेकोलॉजिस्ट आहे किंवा कॅन्सर स्क्रीनिंग आहे, या सर्व गोष्टी आणि TB मुक्त अभियानाचं जे हे आहे त्याच्यासाठी जे वनरेबल पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनचं आपण एक्सरे काढत आहोत. तर या अभियानामध्ये डेली प्रत्येक कॅम्पमध्ये आपण तिथं सध्या एक्सरे काढलेले आहेत, तसेच हायपर टेन्शन, डायबिटीसची स्क्रीनिंग चालू आहेत. ज्यांना डिटेक्ट झालंय त्यांना आपण ऑन ट्रीटमेंट घेत आहोत. तर या अभियानासाठी आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर महापालिका क्षेत्रामध्ये माननीय मंत्री महोदय, त्या भागातील जे काही सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत, स्पेशली जे फिमेल्स आहेत, IMAचे जे काही त्याच्यातले सन्माननीय डॉक्टर्स आहेत फिमेल्स, त्यांनी येऊन या विविध कार्यक्रमाचे उद्घाटन केलेले आहे. आणि या सर्व स्क्रीनिंगमध्ये ज्या काही पेशंट पॉझिटिव्ह आम्हाला डिटेक्ट होत आहे, त्यांचा आम्ही शेवटपर्यंत सर्व फॉलोअप घेऊन टर्शरी केअरला ज्यांना सर्जरी निडेड आहे त्यांची सर्जरी करून देणार आहोत. MJPJYच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या सर्जरी आपण करून देणार आहोत. तर केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या पूर्ण गाईडलाईन प्रमाणे आपण हे अभियान अत्यंत प्रभावीपणे राबवत आहोत आणि प्रत्येक कॅम्पच्या ठिकाणी गोल्डन कार्ड, PMJY card आणि आभा कार्ड याचं सुद्धा आपण तिथं स्टॉल लावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे पर डे मोर दॅन 2 ते 2,500 PMJY card आणि मोर दॅन 5,500 आभा कार्ड हे रोज आमचे जे कर्मचारी आहेत, ऑफिसर्स आहेत, ते जनरेट करत आहेत. तर अशा पद्धतीने सर्व आरोग्य विभागामध्ये महानगरपालिकेच्या हे अभियान चालू आहे.
यामध्ये किती कर्मचारी सहभागी आहेत?
सर्व आरोग्य विभाग याच्यामध्ये सहभागी आहे. ज्या हेल्थ सेंटरला कॅम्प आहे त्या हेल्थ सेंटरचे सर्व तिथले अधिकारी, कर्मचारी इन्व्हॉल्ड असतात. प्लस जे काही स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. प्रायव्हेट प्रॅक्टिशनर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आम्ही इथे मिटिंग घेऊन हे अभियान सुरू व्हायच्या 2-3 दिवस अगोदर आम्ही इथे मिटिंग घेऊन जे medical college, private medical college आहेत, हेडगेवार आहे, MGM hospital आहे, CSMSS आहे, यांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे आणि ते सुद्धा त्यांच्या ठिकाणी कॅम्प घेत आहे आणि त्यांनी सुद्धा स्पेशालिटी डॉक्टर्स देऊन आम्हाला भरीव मदत केलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना या शिबिराचा जास्तीत जास्त सर्वांनी लाभ घ्यावा आणि ज्या सुविधा या कॅम्पमध्ये म्हणजे या मागच्या 5 दिवसा 6 दिवसामध्ये साधारणतः 250 आपण एक्सरे काढलेले आहेत आणि लॅब इन्व्हेस्टिगेशन सुद्धा खूप लोकांचे झालेले आहेत. तर सर्व स्पेशालिटीचे डॉक्टर उपलब्ध आहेत, त्यांचं कन्सल्टेशन फ्री ऑफ चार्ज सर्वांना उपलब्ध होत आहे, तर त्याचा सर्व नागरिकांनी फायदा घ्यावा.